हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या दहा जुलै वार आहे गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे गुरुपौर्णिमा. जी पौर्णिमा आषाढ महिन्यामध्ये येते त्या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा असं म्हटलं जातं. यावर्षी गुरुपौर्णिमेला अतिशय दुर्मिळ योगायोग हा निर्माण झालेला आहे. गुरुवार हा आपल्या गुरूंना समर्पित असणारा दिवस आणि याच दिवशी ही गुरुपौर्णिमा आलेली आहे. गुरुपौर्णिमा म्हणजेच आपल्या गुरूंच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरूंचं पूजन केल्यामुळे आध्यात्मिक प्रगती होते असं म्हटलं जातं. या दिवशी गुरूंचा आशीर्वाद घेतल्यामुळे आपल्या जीवनातील अडचणी दूर होतात आणि योग्य मार्गावर चालण्यास मदत मिळते. तसेच या गुरुपौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायणची पूजा सुद्धा केली जाते, ज्यामुळे आपल्या घरात सुख आणि समृद्धी येत असते. आषाढ महिन्यातील गुरुपौर्णिमेला व्रत करणं सुद्धा शुभ मानलं जातं. या दिवशी जर स्त्रियांनी व्रत केलं तर तिच्या मुलाबाळांचं कल्याण होतं. मुलांच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत तर त्या सुद्धा दूर होतात. तसेच या दिवशी दान केल्यामुळे कुंडलीतला ग्रहदोष आणि पितृदोष हा सुद्धा दूर होतो. तर या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंना भेटून त्यांचे आशीर्वाद घ्यावेत किंवा त्यांची आठवण करून त्यांचं स्मरण करावं. आपल्या आयुष्यामध्ये गुरूंचा आशीर्वाद असणं हे खूप महत्वाचं आहे. गुरुचरित्राच्या ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे की एक वेळ ईश्वर कोपला तर गुरु वाचवू शकतो, पण गुरु कोपला तर ईश्वर सुद्धा वाचवू शकत नाही. आणि म्हणूनच गुरूंचा वरदहस्त आपल्यावरती असणं हे खूप गरजेचं असतं. गुरूंमुळे आपल्याला योग्य मार्ग मिळतो, ज्ञानाची प्राप्ती होते आणि त्यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणी या सुद्धा दूर होत असतात. तर या गुरुपौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवरती भ्रमण करत असते. तिची सेवा, उपासना, उपाय करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे किंवा तुम्ही याला सेवा सुद्धा म्हणू शकता. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला अन्नपूर्णा देवीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. त्यामुळे एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. तेहतीस वर्ष धनधान्य संपत्ती पैसा हा कमी पडणार नाही. घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू अन्नपूर्णा देवीला अर्पण करायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. गुरुपौर्णिमा ही गुरुवारी दहा जुलैला आलेली आहे. तर या दिवशी तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय कधीही करू शकता.
प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या पौर्णिमेला अन्नपूर्णा मातेची पूजा करावी असं आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलं जातं. पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा मातेला काही वस्तू ज्या आहेत तर त्या अर्पण केल्या जातात. अन्नपूर्णा देवी ही हिंदू धर्मातली एक महत्वाची देवी आहे, जी अन्न आणि पोषणाची देवी मानली जाते. तिला पार्वतीचं रूप मानलं जातं आणि पौर्णिमेला तिची पूजा केल्यामुळे घरामध्ये अन्नधान्याची कधीही कमतरता भासत नाही. जर गुरुपौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा मातेला ही एक वस्तू अर्पण केली तर घरात सुख, समृद्धी, समाधान मिळत असतं. तसेच या दिवशी ही एक वस्तू अन्नपूर्णा मातेला अर्पण केली तर घरातली नकारात्मक ऊर्जा ही दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढत असते. आपल्या कुटुंबातील सदस्यांचं आरोग्य सुद्धा चांगलं राहतं आणि घरात आनंदी वातावरण निर्माण होतं. आणि म्हणूनच तुम्ही आपल्या देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही नक्कीच पाहिली असेल. हातामध्ये पळी घेऊन असणारी ही देवी म्हणजेच माता पार्वती आहे. संपूर्ण विश्वाला अन्न पुरवण्याचं कार्य अन्नपूर्णा देवी करत असते, म्हणून दररोज तिची पूजा आपल्याला आपल्या घरामध्ये करावी असं आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलं जातं. पण दररोज आपल्याला तिची पूजा करणं शक्य होत नाही, म्हणून किमान पौर्णिमेला तरी तिची विशेष पूजा करावी. आपल्याकडे जेव्हा मुलीचं लग्न होतं तेव्हा मुलीला सासरी पाठवताना अन्नपूर्णा मातेची मूर्ती दिली जाते. त्यामागे हा हेतू असतो की मुलीने अन्नपूर्णेची पूजा करावी, प्रार्थना करावी. ज्या घरात ती जाईल तर त्या घरामध्ये ती अन्नपूर्णा मातेच्या स्वरूपात जावी. त्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता भासू नये. ती ज्या जो काही स्वयंपाक करेल त्यामध्ये रुची यावी आणि त्या खाल्लेल्या अन्नातनं बाधा होऊ नये किंवा घरातून अन्नधान्य हे कधीही वाया जाऊ नये, यासाठी आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची पूजा केली जाते. आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये जर अन्नधान्य टिकत नसेल, अन्नधान्य जास्त प्रमाणामध्ये वाया जात असेल, खाल्लेल्या अन्नातनं बाधा होत असेल किंवा तुमच्या कष्टाला मेहनतीला यश मिळत नसेल, कष्ट आणि मेहनत करूनही जर घरामध्ये पैसा टिकत नसेल, घरामध्ये सुख शांती समृद्धी नसेल तर तुम्ही हा उपाय गुरुपौर्णिमेला आवर्जून करा. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, त्यानंतर आपल्या देवघरातल्या देवांची विधिवत पूजा करायची आहे. आपल्या गुरूंची मूर्ती असेल म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल तर मूर्तीवर अभिषेक करा. फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्या. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला घरातलं वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. फक्त उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा लावायचा आहे आणि देवघरासमोर बसूनच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी सर्वप्रथम अन्नपूर्णा मातेची मूर्ती ताम्हणामध्ये तुम्हाला ठेवायची आहे. त्यानंतर त्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम श्री अन्नपूर्णा देवेन महा, ओम श्री अन्नपूर्णा देवेन महा किंवा अन्नपूर्णा स्तोत्राचा तुम्हाला पठण करायचं आहे. अभिषेक करून झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. एक वाटी घ्यायची आहे किंवा तुम्ही एक खोलगट प्लेट घ्या, त्यामध्ये तुम्हाला कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकावर तुम्हाला अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये तुम्हाला तांदूळ घ्यायचा आहे. तांदूळ घेताना अखंड घ्या, कुठेही तुटलेले फुटलेले खराब झालेले घेऊ नका. अखंड तांदूळ तुम्हाला एका प्लेटमध्ये घ्यायचा आहे आणि ते तांदूळ तुम्हाला हळद आणि कुंकू टाकून लाल पिवळ्या रंगाचे म्हणजेच अक्षदा तुम्हाला बनवायचे आहेत, म्हणजेच लाल पिवळे तांदूळ तुम्हाला बनवायचे आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये हे तांदूळ घ्यायचे आहेत.
आणि अन्नपूर्णेच्या मातेच्या मस्तकावरती तुम्हाला ते अर्पण करायचं आहेत. आता अर्पण करत असताना तो सुद्धा तुम्हाला ओम श्री अन्नपूर्णा देवेन महा, ओम श्री अन्नपूर्णा देवेन महा किंवा अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण तुम्हाला करायचं आहे. हे तांदूळ आपल्याला इतके अर्पण करायचे आहेत की तिच्या खांद्यापर्यंत येतील एवढे तांदूळ तुम्हाला अर्पण करायचे आहेत, म्हणजेच अक्षदा तुम्हाला अर्पण करायचे आहेत. त्यानंतर एक रुपयाचं नाणं तुम्हाला घ्यायचं आहे, अक्षदावरती ठेवायचं आहे आणि त्या प्लेटमध्ये त्यानंतर अन्नपूर्णा मातेला हळदी कुंकू लावायचं आहे. तर त्या एक रुपयाच्या नाण्याला सुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे. धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. लाल फुलं असतील तर ती अर्पण करायची आहेत. ही संपूर्ण पूजा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये करून झाल्यानंतर ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती घेऊन तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामध्ये जायचं आहे. स्वयंपाकघरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला तुमच्या किचनवरती गॅस शेगडीवरती हळदी कुंकू लावून एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकाला चार डॉट, साईडच्या दोन लाईन्स आवर्जून द्यायच्या आहेत. हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायच्या आहेत, धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि तिथे तुम्हाला अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवून तिथे सुद्धा अन्नपूर्णा मातेची पूजा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुमच्या स्वयंपाकघरामध्येच जो ईशान्य कोपरा आहे तर त्या कोपऱ्यामध्ये संपूर्ण दिवसभर रात्रभर तशीच तांदळामध्ये लाल पिवळ्या रंगाच्या अक्षदांमध्ये ठेवायचे आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं आहे. ज्या लाल पिवळ्या रंगाच्या तांदळामध्ये आपण अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवली होती तर ते तांदूळ तुम्हाला काढून घ्यायचे आहेत आणि त्यातले थोडेसे तांदूळ तुम्हाला तुळशीच्या मुळाजवळ टाकायचे आहेत आणि थोडेसे तांदूळ हे तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. जे एक रुपयाचं नाणं असणार आहे तर ते तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ठेवायचं आहे आणि ते तुम्हाला कधीही खर्च करायचं नाही. हे नाणं जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला कधीही धनसंपत्ती पैसा हा कमी पडणार नाही. त्यानंतर अन्नपूर्णा मातेची मूर्ती एका प्लेटमध्ये घेऊन तिला तुम्हाला पांढरे तांदूळ अर्पण करायचे आहेत. पांढऱ्या तांदळामध्ये ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुमच्या देवघरामध्ये तुम्ही नेहमी ज्या ठिकाणी अन्नपूर्णा देवी ठेवता त्या ठिकाणी ठेवून द्यायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला अन्नपूर्णा मातेची पूजा जी आहे तर ती गुरुपौर्णिमेला करायची आहे. जर तुम्ही ही पूजा केली तर तुम्ही स्वतः याचा अनुभव घेऊ शकता. तुमच्या घरामध्ये कधीही धनधान्य संपत्ती पैसा हा कमी पडणार नाही आणि अन्नपूर्णा मातेची तुमच्यावरती सदैव कृपा राहील. ज्या घरामध्ये अन्नपूर्णा माता नेहमी प्रसन्न राहते त्या घरात सदैव लक्ष्मी वास करते आणि तिथे स्वतःहून लक्ष्मी प्रवेश करत असते आणि म्हणून आपल्याला कधीही कशाचीही कमतरताही जाणवत नाही. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला व्रत करणं शक्य झालं तर तुम्ही आवर्जून व्रत करा, कारण या आषाढी पौर्णिमे व्रताला खूप महत्त्व आहे आणि त्यामुळे आपल्या मुलाबाळांची प्रगती होत असते. आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत तर त्या सुद्धा दूर होतात. म्हणून तुम्ही पाहिलंही असेल की पौर्णिमेला अनेक जण व्रत करत असतात. तसेच जर तुमच्या घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती असेल, सतत तिला हॉस्पिटल चालू असेल किंवा एखादी व्यक्ती सतत चिडचिड करत असेल, किरकिरेपणा करत असेल, कोणत्याही गोष्टीवरनं तिची चिडचिड होत असेल तर अशा व्यक्तींनी गुरुपौर्णिमेच्या दिवशी चंद्रप्रकाशामध्ये पंधरा मिनिटे आवर्जून उभे राहा. त्यामुळे पहा जी काही त्यांच्यामध्ये नकारात्मकता आहे, जे काही चिडचिडेपणा आहे, जे काही आजारपण आहे तर ते कमी होतं किंवा जी लोक आजारी आहेत तर ती बरी व्हायला सुरुवात होतात. म्हणून घरामध्ये असा कोणताही व्यक्ती असेल तर त्याच्यासाठी हा उपाय तुम्ही नक्की करायला सांगा.
त्याचबरोबर ज्यांची दृष्टी कमी आहे, ज्यांना कमी दिसतं, तर अशा व्यक्तींनी गुरुपौर्णिमेच्या दिवशी चंद्राकडे एक टक पहा, त्यामुळे दृष्टी जी आहे तर ती आपली चांगली होते. तर असे काही छोटे मोठे उपाय जे तुमच्यासोबत मी शेअर केलेले आहेत तर ते तुम्हाला आषाढ गुरुपौर्णिमेला म्हणजेच पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला करायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्या सोबत शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.